नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree fashion designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण 34 साईज कटोरी ब्लाऊजचं perfect cutting पाहणार आहे, तेही डायरेक्ट कपड्यावरती. म्हणजे तुम्हाला जर पेपर पॅटर्न काढायचा कंटाळा येत असेल तर अगदी सहज सोप्या पद्धतीने डायरेक्ट कपड्यावरती कटोरी कटिंग कसं करायचं हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. 34 साईज कटोरी ब्लाऊजच्या कटिंगसाठी अगोदर आपल्याला मापे हवी असतात, ती कोणकोणती आहेत ती पाहूया. पूर्ण उंची आहे 13.5, छाती घेर आहे 34, शोल्डर आहे 5.25 इंच, गळा रुंदी आहे 2 इंच, मुंडा आहे 5.5 इंच, पुढचा गळा आहे 6 इंच, मागचा गळा आहे 9.5 इंच, बाहीची उंची आहे 10.5 इंच आणि बाहीची फिटिंग आहे 5 इंच. आता हीच मापे आपण डायरेक्ट कपड्यावरती टाकूया. इथे बघा, आता आपल्याला पाठीमागचा भाग काढायचा आहे अगोदर. तर पाठीमागच्या भागाची पूर्ण उंची आहे तयार 13.5 प्लस 1 इंच, असं 14.5 इंचावरती एक मार्किंग करायचं. तिथं अशी आडवी लाईन आखून घ्यायची, म्हणजे ही झाली ब्लाऊजची पूर्ण उंची. यावरतीच आता आपल्याला शोल्डर टाकायचा आहे. शोल्डर आहे 5.25 इंच, गळा रुंदी 2.25 इंच, गळा रुंदी 2 इंच, कारण यांना शोल्डर थोडं ब्रॉड हवं आहे म्हणून. शोल्डरच्या खाली परत मुंडा 5.5 इंच आणि या मुंड्यावरतीच तशी आडवी लाईन आखायची आणि त्यावरती आपल्याला छाती घेर टाकायचा. छाती घेर 34 साईज आहे, 34 चा चौथा भाग हा 8.5 इंच येतो, म्हणून 8.5 इंचावरती एक मार्किंग, पुढे 2 इंच शिलाई मार्जिन, असं व्यवस्थित चौकोन आखून घ्यायचा. आता हा पाठीमागचा भाग आहे, त्यामुळे इथे सुरुवातीला पाठीमागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. पाठीमागच्या मुंड्याचा आकार 1.25 इंचावरती द्यायचा, मुंड्याचा मध्य करायचा, हा पॉइंट, हा पॉइंट आणि हा पॉइंट जुळवून घ्यायचा. असं केल्याने मागच्या मुंड्याचा आकार हा अगदी परफेक्ट येतो. इथे झाला पाठीमागच्या मुंड्याचा आकार. आता पाठीमागच्या गळ्याचा आकार द्यायचा आहे. पाठीमागच्या गळ्याची उंची 9.5 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, असं 10 इंचावरती मार्किंग करायचं. इथे गळा रुंदी 2 इंच, 2 इंचाचा चौकोन आखून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला गोल गळा द्यायचा आहे.
यांना जास्त ब्रॉड गळा नको आहे, त्यामुळे मी खालीही गळ्याची रुंदी 2च इंच ठेवलेली आहे आणि व्यवस्थित गळ्याला गोल आकार दिलेला आहे. आता ही बॅक साईड आपली पूर्ण तयार आहे. ही बॅक साईड आपल्याला जशी आखली आहे तशी कट करून घ्यायची. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत ते लवकरात लवकर पोहोचतील. हे बघा, अशा पद्धतीने इथे आपली बॅक साईड तयार आहे. ती आता उरलेल्या कपड्यावरती अशा पद्धतीने ठेवायची आहे. जिथं कपडा आहे तिथं अशी व्यवस्थित बसवून घ्यायची आहे आणि ती जशी आहे तशी आखून घ्यायची. आता भाग बघा, मागचा भाग हा काढून घेतला, मागचा भाग ठेवून इथे मागचा भाग आखून घेतलाय, तो काढून घेतला. त्यानंतर पुढील भागामध्ये अर्धा इंच अजून वाढवायचा आहे पुढील भागामध्ये, तर ते मी इथे वाढवून घेते. आता इथे आपल्याला पुढील गळा टाकायचा आहे आणि पुढील मुंडा टाकायचा आहे. तर पुढील गळा टाकायचा, अगोदर गळा रुंदी टाकायची 2 इंच, पुढील गळा आहे 6 इंच तयार, तर अर्धा इंच शिलाई मार्जिन असं 6.5 इंचाचा चौकोन आखून घ्यायचा आणि पुढे गळ्याला गोल आकार द्यायचा. इथे झाला हा पुढील गळा. आता पुढील मुंडा, मुंड्यालाही आपण जेवढा मुंडा घेतला होता तेवढा मुंडा आखून घ्यायचा, मुंड्याचा चौकोन आखून घ्यायचा आणि मागच्या मुंड्यामध्ये आणि पुढील मुंड्यामध्ये अर्धा इंच अंतर असलं पाहिजे अशा पद्धतीने मार्किंग करून आपल्याला पुढील मुंड्याचा आकार द्यायचा. हा मागचा मुंडा असा खोडून टाकायचा. पुढील गळा झाला, पुढील मुंडा झाला. आता आपल्याला क्रॉस पट्टी काढायची आहे. क्रॉस पट्टी बटन पट्टीकडे 3.5 आणि साईडला 2.5. आता क्रॉस पट्टीला व्यवस्थित आकार येण्यासाठी काय करायचं, इथे 2.5 इंचावरती अशी सरळ लाईन आखून घ्यायची आणि इथे या लाईनवर 4 इंचावरती मार्किंग करायची आणि इथे 3.5ला हा 4 इंचाचा पॉईंट्स असा जुळवून घ्यायचा. म्हणजे बघा क्रॉसपट्टीला आकार असा व्यवस्थित येतो. अशी क्रॉसपट्टी काढल्यानंतर ब्लाऊज हा व्यवस्थित बसतो, त्यामुळे हे स्ट्रिक वापरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता आपल्याला छोटा कटोरी काढून घ्यायचा आहे. तर तो छोटा कटोरी कसा काढायचा, तर हे बघा इथे मुंड्यातून म्हणजे पुढील मुंड्यातून 2 इंच अंतर घ्यायचं आहे. हे बघा असं क्रॉसमध्ये मुंड्यातून बरोबर क्रॉसमध्ये 2 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर सरळ लाईन आखून घ्यायची. आणि आता आपल्याला इकडे 1 इंच, पाऊण ते 1 इंच घ्यायचं आहे लाईनच्या इकडे 1 इंच. आणि इकडून गळ्याच्या बाजूनं जसं आपल्याला गोल आकार छान वाटेल असा, परंतु याला जुळला पाहिजे. मग इथून बघा इथून घ्यायचं असं व्यवस्थित हा पॉईंट आणि हा 1 इंचाचा पॉईंट असा जुळवून घ्यायचा. इथे आपली ही छोटी कटोरी निघाली. आता ही छोटी कटोरी आपण परफेक्ट कशी काढली ते परत एकदा समजून सांगते. बघा मुंड्यातून आपण 2 इंच घेतलं, तिथं मार्किंग केली, तिथून सरळ लाईन आखून घेतली आणि अशी गळ्याकडच्या बाजूला असा गोल आकार येईल असं इथं आणून जुळवलं 2 इंचाच्या पॉईंटला आणि तसंच खाली 1 इंचाच्या पॉईंटला जुळवलं. अशा पद्धतीने इथे आपला छोटा कटोरी निघाला. आता आपण हे जसं आखलं आहे तसं व्यवस्थित कट करून घ्यायचं. आता आपल्याला या छोट्या कटोरीवरून म्हणजे कटोरी वाढवून घ्यायचा आहे. तर तो असा जसा आहे तसा आपल्याला सुरुवातीला आखून घ्यायचा आहे. आता बघा इकडे बटन पट्टीकडे 1 इंच कटोरी इथे आपण वाढवतोय आणि साईडला इथे 1.5 इंच, इकडे पाव इंच. आता ही कटोरी व्यवस्थित वाढवायची कशी परफेक्ट. इथं पाव इंच घेतलं, इथं अर्धा इंच घ्यायचं, इथं 1 इंच घ्यायचं, इथे 1.25 इंच घ्यायचं आणि इथे 1.5 इंच. अशा पद्धतीने म्हणजे व्यवस्थित तुम्हाला जर आकार जमत नसेल कटोरीला द्यायचा तर तुम्ही अशा पद्धतीने द्यायचा आहे. थोडंसं पाव पाव इंचाने वाढवत वाढवत ते 1.5ला मॅच करायचं.
आणि या बाजूला हे असं क्रॉस जुळवून घ्यायचं. आता खालच्या बाजूला कटोरी वाढवताना आता हे जे वाढवलेलं अंतर आहे ते मोजायचं, त्याचा मध्य करायचा, टेप असा फक्त दुमडा करायचा आणि खाली 1.5 इंच आणि हे असं क्रॉसमध्ये कटोरी जोडून घ्यायची अशी. इथे आपली 34 साईजची कटोरी परफेक्ट वाढवून झालेली आहे. आता ही जशी आखली आहे तशी कट करून घ्यायची. आता सगळ्यात शेवटी गळा कट करायचा आहे. तर बघा आता इथं आपलं पूर्ण कटिंग झालेलं आहे. ही बॅक साईड, हा कटोरीचा साईड भाग, हा कटोरी, ही क्रॉस पट्टी आणि ही स्लीव्ज. आता स्लीव्हची व्हिडिओ आपण टाकली नाही कारण व्हिडिओ फार मोठा होईल, याचा सेपरेट व्हिडिओ मी टाकेल. तर अशा पद्धतीने इथे आपलं 34 साईज कटोरी ब्लाऊजचं perfect cutting झालेलं आहे, तेही डायरेक्ट कपड्यावरती केलेलं आहे. आणि कसं करायचं हे मी अगदी सहज सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. अगदी तुम्ही नवीन शिकत असाल तरीही तुम्हाला सहज जमणार आहे, नक्की प्रयत्न करा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.